ग्रामविकासाचा अत्यंत महत्त्वाचा दुवा म्हणून सरपंच यांची भूमिका महत्त्वाची असल्याने ग्रामपंचायत अधिनियमाची जाणीव, केंद्र व राज्य शासनाच्या प्राप्त निधीच्या खर्चाने योग्य नियोजन आणि नाविन्यपूर्ण योजनांची परिणामकारक अंमलबजावणी करावी असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांनी केले. ते स्वच्छ भारत मिशन व पंचायत विभाग जिल्हा परिषद अमरावती यांच्याद्वारे आयोजित सरपंच संवाद कार्यशाळेमध्ये मार्गदर्शक म्हणून बोलत होते. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, प्रकल्प संचालक प्रीती देशमुख, वित्त व लेखा अधिकारी चंद्रशेखर खंडारे, कार्यकारी अभियंता संदीप देशमुख, मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीराम कुलकर्णी, गिरीश गायगुडे, प्रवीण सिनारे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रथम सत्रात हगणदारी मुक्त गाव अधिक संकल्पना आणि अंमलबजावणी या विषयावर चैतन्य तांदुळवाडीकर नांदेड यांनी तर सांडपाणी घनकचरा व्यवस्थापन कार्यान्वयन या विषयावर प्रशांत सातव, ग्रामपंचायत विविध अभियान योजना व सरपंच यांची भूमिका या विषयावर गिरीश घायगुडे आणि घनकचरा व्यवस्थापन जैविक प्रक्रिया या विषयावर विद्याधर कुडतरकर यांनी उपस्थित सरपंचांना मार्गदर्शन केले. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानाअंतर्गत संत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धेत जिल्ह्यातील पुरस्कार प्राप्त ग्रामपंचायतींना यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीराम कुलकर्णी यांनी तर सूत्रसंचालन व आभार दिनेश गाडगे यांनी मानले. कार्यक्रमाला सरपंच यांची भरगच्च उपस्थिती लक्षणीय होती हे विशेष. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुनील इंगोले, मनोहर परकोड, बाळासाहेब बोर्डे, धनंजय तिरमारे, अजिंक्य काळे, निलेश नागपूरकर, प्रीती बावणे, निलिमा इंगडे, दर्शना गौतम, रोहिणी शेळके, संजय राजूरकर, सुनील तिवारी, भरत वानखडे यांनी अथक परिश्रम घेतले. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.